नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. लोक अदालतींना प्रोत्साहन दिल्यास न्याययंत्रणेवरचा ताण कमी होऊन न्यायदानाचा दर्जाही उंचावेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. विधी सेवा दिनानिमित्त ते आज नवी दिल्लीत बोलत होते. न्याययंत्रणेकडून न्यायाच्या अपेक्षेनं आलेल्या सामान्य जनतेच्या मदतीला लोक अदालत येऊ शकतं असं पंतप्रधान म्हणाले. लोक अदालतीनं कमी वेळात लोकांचा विश्वास प्राप्त केला आहे. न्यायदान हे आव्हानात्मक काम असून यामध्ये लोक अदालतींची महत्त्वाची भूमिका आहे असं सांगून जास्तीत जास्त लोकांनी लोक अदालतींविषयी जाणून घेतलं पाहिजे अशी अपेक्षा पंतप्रधानांनी व्यक्त केली. सबका साथ सबका विकास यावर विश्वास व्यक्त करत यामध्ये सबका न्यायची भर घालायला अधिवेशन येत्या 26 तारखेपासून सुरू करण्याचा निर्णय संसदीय कामकाज समितीच्या आज नवी दिल्लीत झालेल्या बैठकीत घेण्यात आला. 23 डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनात राज्यघटना आणि घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान या विषयावर 2 दिवस विशेष चर्चा होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाच्या संसदीय कामकाज समितीच्या बैठकीत हा निर्णय झाला. रेल्वे अंदाजपत्रकात देण्यात आलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्यात यशस्वी ठरल्याचं प्रतिपादन रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी केलं. मुंबईतल्या बोरिवली रेल्वे स्थानकावरच्या सरकत्या जिन्याचं आणि नव्या पादचारी पुलाचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. ई तिकीट, स्वच्छता, प्रवाशांना सुविधा पुरवण्यात आपल्याला यश आल्याचं त्यांनी सांगितलं. MUTP 3 प्रकल्प अंतिम मंजुरीसाठी नीती आयोगाकडे असल्याची माहितीही त्यांनी दिली. अण्वस्त्रवाहू अग्नी 4 या क्षेपणास्त्राची ओदिसातल्या अब्दुल कलाम बेटावरून आज यशस्वी चाचणी घेण्यात आली. 4000 किलोमीटरचा पल्ला असलेल्या या क्षेपणास्त्राची ही नित्याची चाचणी असल्याची माहिती संरक्षण खात्याच्या सूत्रांनी दिली आहे. जमिनीवरून जमिनीवर मारा करणारं स्वदेशी बनावटीचं अग्नी 4 क्षेपणास्त्र अत्याधुनिक उपकरणांनी सज्ज आहे. 20 मीटर लांब आणि 17 टन वजनाच्या क्षेपणास्त्राची ही पाचवी चाचणी होती. याआधी गेल्या 2 डिसेंबरला घेण्यात आलेली चाचणीही यशस्वी झाली होती. 3000 किलोमीटरचा पल्ला असलेली अग्नी 1, 2 आणि 3 तसंच पृथ्वी क्षेपणास्त्र आधीच लष्करात समाविष्ट करण्यात आली आहेत. आज धनत्रयोदशी. अश्विन वद्य त्रयोदशीच्या या दिवशी समुद्रमंथन होऊन समुद्रातून धन्वंतरी आणि लक्ष्मी यांच्यासह एकूण 14 रत्न बाहेर आल्याची पौराणिक कथा आहे.
त्यामुळे आजचा दिवस धन्वंतरी आणि लक्ष्मी यांची जयंती म्हणून मानला जातो. देवांचे वैद्यराज असणाऱ्या धन्वंतरीची या दिवशी पूजा केल्यानं अपमृत्यू टळतो अशी श्रद्धा असल्यानं घरोघरी धणेगुळाचा नैवेद्य दाखवून धन्वंतरी पूजन केलं जातं. भारतात आयुर्वेदाची परंपरा असल्यानं वैद्यक व्यवसायातही या दिवसाचं महत्त्व मोठं आहे. धनधान्य समृद्धीसाठी या दिवशी लक्ष्मीचं पूजन करण्याची देशाच्या काही भागात परंपरा आहे. उत्तर भारतात धनत्रयोदशीचं औचित्य साधून धातू खरेदी केली जाते. तसंच अनेक ठिकाणी सोने खरेदीचाही उत्साह दिसून येतो. आरोग्य आणि धनधान्य संपदा देणाऱ्या धनत्रयोदशीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. एन श्रीनिवासन यांना ICC अध्यक्षपदावरून माघारी बोलावण्याचा निर्णय भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं आज मुंबईत झालेल्या बैठकीत जाहीर केला. श्रीनिवासन यांच्या जागी ICCच्या अध्यक्षपदासाठी शशांक मनोहर यांना नामनिर्देशित करण्याचा निर्णयही घेण्यात आला. पुढच्या वर्षी नोव्हेंबरमध्ये अध्यक्षपद भारताकडेच राहणार असल्यानं BCCIचे प्रतिनिधी असणारे शशांक मनोहरच ICCचे अध्यक्ष होतील असं BCCIचे सचिव अनुराग ठाकूर यांनी स्पष्ट केलं. मनोहर यांच्या गैरहजेरीत ICCच्या बैठकांमध्ये शरद पवार हे भारताचं प्रतिनिधित्व करतील. तसंच IPLच्या प्रशासकीय मंडळातून रवी शास्त्री यांना हटवण्याचा निर्णय या बैठकीत झाला. निवड समितीत राजेंद्र सिंग हंस आणि रॉजर बिन्नी यांच्या जागी गगन खोडा आणि MSK प्रसाद यांची निवड करण्यात आली आहे. BCCIच्या तांत्रिक समितीच्या अध्यक्षपदी सौरव गांगुलीची निवड झाली आहे. दरम्यान हितसंबंधांबाबतच्या विवादांवर निर्णय घेण्यासाठी निवृत्त न्यायाधीश AP Shah यांची लोकायुक्त म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. जम्मू काश्मीरमधला झोजिला खंड आणि परिसरात झालेल्या हिमवर्षावामुळे श्रीनगर लेह राष्ट्रीय महामार्ग 1D 4 दिवसांपासून बंद होता. हा मार्ग आता एकेरी वाहतुकीसाठी पुन्हा खुला झाला आहे. भारताच्या आग्नेय किनारपट्टीजवळ पुद्दुचेरी आणि चेन्नई दरम्यानच्या भागात चक्रीवादळाचा इशारा देण्यात आला आहे. आज रात्री उशिरा हे चक्रीवादळ किनारपट्टीला धडकण्याची शक्यता आहे. पुद्दुचेरीच्या दक्षिणेला तामिळनाडूचा उत्तर किनारा ओलांडून ते पुढे जाईल. या संदर्भात तामिळनाडू सरकारकडून योग्य ती खबरदारी घेतली जात आहे. चेन्नईच्या किनारपट्टीच्या भागाला काल जोरदार पावसानं झोडपलं. या भागात आणखी 1-2 दिवस मुसळधार पावसाची शक्यता लक्षात घेऊन शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या पट्ट्यामुळे ओदिशातल्या काही भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.